दंडवत प्रणाम मंडळी. परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानो उपाध्ये बळेगावकर उर्फ जनार्दन पंत उपाध्ये यांच्या संबंधित लीळा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. महाक्षेत्र पंचाळेश्वराच्या वायव्य दिशेला गंगेच्या उत्तर काठावर वसलेले बळेगाव हे लहानसे खेडे आहे. हे गाव प्राचीन काळातील मांडव्य ऋषींचे आश्रमस्थान होय. या ऋषींची कथा श्री चक्रधर स्वामींनी बळेगावी असता आपल्या भक्तजनांना सांगितली. या बळेगावी जनार्दन पंत उपाध्ये उर्फ जानो उपाध्ये यांचा जन्म सुमारे शके 1155 मध्ये कमळनायक व गंगाबाई या पुण्यवंत दाम्पत्याच्या पोटी झाला. जनार्दन पंतांना दोन बंधू होते. वडील बंधू नागदेव उपाध्ये आणि त्यांच्यापेक्षा धाकटे बंधू पुरुषोत्तम उपाध्ये. पुरुषोत्तम उपाध्ये मूळ नक्षत्रावर जन्मले म्हणून त्यांना पिता कमळनायकाने आपले चुलत बंधू करंडे रामदेव यांच्याकडे पालनपोषणासाठी ठेवले. करंडे रामदेव हे उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब या तालुक्याच्या गावाजवळ पानाचे यवेदे येथे राहत असत. पुरुषोत्तम देवाची वाढवृद्धी आपल्या चुलत्याजवळ झाली. पुढे काही दिवसांनी करंडे रामदेव आणि जोमाईसा हे पती पत्नी श्री नागदेवाचार्यांजवळ नवगावी आले व त्यांनी संन्यास दीक्षा घेतली. पुरुषोत्तम उपाध्ये थोर झाल्यावर ते आपल्या गावी येऊन राहिले. पुढे त्यांचा विवाह होऊन त्यांना एक मुलगी झाली. तिचे नाव कमळावसा म्हणजेच कमलबाई. याच कमळावसेला जानो उपाध्यायाने आचार्यांजवळ आणून त्यांच्या नावे संन्यास दिला. जनार्दन उपाध्ये यांनी गृहस्थाश्रमात असताना संस्कृतचा अभ्यास केला होता. ते वेदाभ्यासी होते. तसेच ते धार्मिक, श्रद्धावंत आणि भाविक स्वभावाचे. त्यामुळे देवाधर्मावर व साधुसंतांवर त्यांची पूज्य भावना व दृढ श्रद्धा होती. म्हणूनच ते साधुसंतांच्या व देवधर्माच्या कथा आपसात सांगत असत आणि त्या कथा सांगतेवेळी ते अगदी तल्लीन होऊन जात. त्यामुळे त्यांची ग्रामस्थ मान्य पुरुषात गणना झाली होती. त्याच गावातील सारंगपाणी भट व चांगदेव भट एकदा पैठणला गेले असताना तेथे त्यांना स्वामी श्री चक्रधरांचे दर्शन झाले. या दर्शनाने चांगदेव भटाला स्वामीविषयी अत्यंत भक्तिमय श्रद्धा उत्पन्न झाली. मग ते परत बळेगावी आले. आल्यावर चांगदेवाने जानो उपाध्यांना स्वामींच्या अलौकिक गुणांचा व मूर्ती सौंदर्याचा योग्य तो परिचय देऊन ते ईश्वरीय पुरुष आहेत असे सांगितले. तेव्हा त्यांना ते पुरुष कसे आहेत हे पाहावे अशी आकांक्षा निर्माण झाली. जानो उपाध्ये चांगदेव भटाला म्हणाले, आपण दोघे मिळून पैठणला जाऊया. मग ते एके दिवशी दोघे मिळून पैठणला गेले.
त्यावेळी स्वामी भक्तजनांना धर्मनिरूपण करीत होते. जानो उपाध्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि श्रावणार्थ जनस्थितीप्रमाणे बसले. स्वामींचे उपदेश करणे समाप्त झाल्यावर उपाध्यांनी बाईसेला एक फूल व अक्षता मागितल्या आणि सहस्रशीर्षा पुरुषा हा वेदमंत्र म्हणून स्वामींची फूल व अक्षता वाहून पूजा केली. या ज्ञानमय श्रद्धेचा व भक्तिप्रेमाचा जानो उपाध्यायांच्या अंतरी अभेदभाव निर्माण झाला. तरी पण श्री चक्रधर कोण आहेत याविषयी थोडी शंका त्यांच्या मनात राहिलीच. एके दिवशी स्वामी पैठण येथील हरिदेव पंडितांना आगमातील गोपाळ मंत्राची संख्या सांगत होते. त्यावेळी उपाध्याय मनपूर्वक ऐकत बसले. तेव्हा स्वामी म्हणाले, या गोपाळ मंत्राचे शतसहस्र भेद असती. या भेदापैकी एक भेद कोणीच जाणत नाही, केवळ श्रीकृष्ण रुक्मिणीला किंवा आम्हाला माहिती आहे. हे ऐकून जानो उपाध्यांना असा बोध झाला की स्वामी हे श्रीकृष्णाचे अवतार आहेत. अशी उपाध्यांची स्वामीविषयी दृढ श्रद्धा झाली. यानंतर ते परत गावी गेले. स्वामींचे दर्शन झाल्यापासून त्यांना स्वामीविषयी अत्यंत आस्था वाटू लागली. स्वामींचा मुक्काम येळापूरला म्हणजेच वेरूळला आहे असे समजताच ते वेरूळला स्वामींच्या भेटीस गेले. त्यावेळी स्वामी चतुर्विधांच्या मठात होते. त्या मठास खिडक्या नसल्यामुळे तेथे नेहमीच अंधार असे. त्यामुळे स्वामी ज्या ठिकाणी बसले होते तेथे अंधार असणे साहजिकच. उपाध्ये बाहेरून मठात आले तेव्हा अंधार असल्याने त्यांना स्वामींचे दर्शन होईना. हे पाहून जानो उपाध्याने मनात दिव्यांच्या प्रकाशाची अपेक्षा केली. तोच स्वामींच्या मूर्तीतून प्रकाश निघाला आणि त्यांना स्वामींचे यथायोग्य दर्शन झाले. स्वामी म्हणाले, उपाध्ये हो, परमेश्वर काही अन्य साधनाने प्रकाशित होणारा आहे नाही, तो स्वयंप्रकाशित आहे. हे स्वामींचे वाक्य केवळ उपदेशपर नसून वास्तविकतेचे प्रत्यक्ष स्वरूप असल्यामुळे जानो उपाध्यांना पूर्वी श्रवण केलेल्या वेदमंत्रांची आठवण झाली आणि स्वप्रकाशाने मूर्तीचे दर्शन देणाऱ्या ईश्वरीय गुणाचा साक्षात्कार होऊन आनंद झाला. तेव्हापासून ते स्वामींचे अनन्य शिष्य झाले. तेव्हा परमेश्वराविषयी बोध झाला. जानो उपाध्ये हे विशिष्ट संस्काराचे आणि पुण्यशील असल्यामुळे त्यांच्यावर स्वामी अत्यंत प्रसन्न होते. एखाद्याचे ज्याच्यावर प्रेम असते त्याच्यावर तो प्रसन्न असतो आणि या प्रसन्नतेमुळे विनोदाच्या गोष्टीही घडत असतात. याप्रमाणेच स्वामीही उपाध्यांचा विनोद करीत असत. याच येळापुरात असताना उपाध्ये स्वतः भाकरी करीत होते तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही अर्धी भाकर करा, कारण तुम्ही अर्धी भाकर खाल.
उपाध्ये म्हणाले, जी अर्धी काही होईल? स्वामी म्हणाले, तर काही पाऊण. उपाध्ये म्हणाले, नाजी पाऊण काय होईल? स्वामी म्हणाले, तर काही समग्र एक. नाजी समग्र काही होईल? तर काही सवाय. नाजी सवाय काही होईल? ना दीड. मी दीड भाकर खातो असे उपाध्ये म्हणाले. त्यावर स्वामींनी तुम्हाला दीड पुरुष म्हणावे लागेल असा त्यांचा विनोद केला. तसेच उपाध्ये लहान मुलाप्रमाणे बाईसा सांगेल ते काम करीत असत, म्हणून स्वामी त्यांना बटिका या नावाने संबोधित असत. यानंतर उपाध्ये येळापुराहून आपल्या गावी आले. त्यानंतर त्यांनी स्वामींची पंचवटी, बीड, पिंपळगाव, सेंदुर्णी, मिरेगाव, खडकुली, डोमेग्राम, पैठण, जळगाव या या ठिकाणी जाऊन भेट घेतली. या भेटीत स्वामींच्या सेवेचा त्यांनी पुण्यलाभ करून घेतला. याशिवाय रिद्धपुरात जाऊन गोविंद प्रभूंच्या दर्शनाचाही लाभ घेतला. हा लाभ स्वामी श्री चक्रधरांनी घडविला. उपाध्ये ज्यावेळी सेंदुर्णीला आले त्यावेळी स्वामींनी श्री गोविंद प्रभूंचे महत्त्व सांगून त्यांना रिद्धपूरला पाठविले. रिद्धपूरला गेल्यानंतर त्यांना श्री गोविंद प्रभूंची भेट झाली. श्री गोविंद प्रभूंनी त्यांना आंब्याचा प्रसाद दिला. तो प्रसाद घेऊन ते परत स्वामींकडे आले. तेव्हा स्वामींचा मुक्काम आनवा येथे होता. त्यांनी आणलेला प्रसाद स्वामी पुढे ठेवून नमस्कार केला. स्वामी म्हणाले, श्री गोविंद प्रभू कोणत्या वेळेस कोणत्या जीवावर प्रसन्न होतील याचा नेम नाही. श्री गोविंद प्रभू यांच्यावर प्रसन्न झाले म्हणून यांना आंब्याचा प्रसाद मिळाला. अशा प्रकारे दोन्ही अवतारी पुरुष त्यांच्यावर प्रसन्न होते. उपाध्ये अन्वयत एक मुक्काम करून परत आपल्या गावी गेले. उपाध्ये जरी संसारी होते तरी त्यांना मूलबाळ झालेली नव्हती. तेव्हा संसाराचे ओझे त्यांच्यावर नव्हते. फक्त पती व पत्नी दोघेच असल्यामुळे ते संसाराच्या व्यापातून मुक्त असत. त्यात ईश्वर भक्तीकडे त्यांचा अधिक ओढा. हा दुहेरी संगम त्यांच्या जीवनात घडल्यामुळे मागे सांगितल्याप्रमाणे ते स्वामींची सतत भेट घेत असत. त्यांना दुप्पट लाभ घडत असे. त्या संयोगे त्यांचा दैवी संपत्तीचा वेल वाढला. यामुळे स्वामीही त्यांच्यावर प्रसन्न होते. स्वामी ज्यावेळी महाराष्ट्रावर उदास झाले त्यावेळी त्यांचा मुक्काम जळगावास होता. तेथून त्यांनी उपाध्यांना व बळेगावच्या महाजनांना बोलविण्यासाठी दाईंबाला पाठविले. त्यावेळी त्या गावातून फक्त उपाध्येच आले. उपाध्यांनी स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींना एक वस्त्र म्हणजे पासवडी समर्पण केले. यानंतर स्वामींनी उत्तरेकडे जाताना बळेगावात जाऊन उपाध्याला भेट दिली. उपाध्ये घरी असताना ईश्वर चिंतनात आपला काळ घालवीत असत. स्वामी गेल्यापासून त्यांचे संसारातून मन निघाले, विरामता वाढली. गृहस्थाश्रमातील ऐश्वर व उपभोगांचा त्याग करून संन्यास घ्यावा असे त्यांना वाटू लागले. असा विचार करीत असताना स्वामींच्या पश्चात त्यांची 12-13 वर्षे निघून गेली. एके दिवशी ते घरून निघून ते रिद्धपूरला गेले. तेथे श्री गोविंद प्रभू व नागदेवाचार्यादिकांची भेट झाली. तेथे असताना त्यांनी श्री गोविंद प्रभू व नागदेवाचार्यादी भक्त मंडळींना भोजन दिले व श्री नागदेवाचार्यांच्या नावे शके 1208 मध्ये संन्यास घेतला. ते आचार्यांचे शिष्य झाले. वस्तुतः ते श्री चक्रधर स्वामींचे शिष्य, पण मार्गदर्शनासाठी व आपला सांभाळ व्हावा म्हणून त्यांनी आचार्यांच्या नावे संन्यास घेतला. त्यांनी संन्यास घेतला तेव्हा त्यांचे वय 52 वर्षाचे होते. उपाध्ये हे स्वामींचे शिष्य अर्थात नागदेवाचार्य आणि उपाध्ये हे दोघे गुरुबंधू होत. प्रथम उपाध्यांना बोध झाला व नंतर श्री नागदेवाचार्यांना झाला आणि ते वयाने वडील म्हणून आचार्य हे उपाध्यांना दादो या नावाने आळवीत असत. उपाध्ये हे संस्कृतचे पंडित होते, परंतु त्यांच्याकडून एकही ग्रंथ तयार झाला नाही. त्यांच्या जीवनातले कार्य म्हणजे त्यांनी स्वतः पुण्यलाभ करून घेतला आणि दुसऱ्यांनाही घडविला, एवढेच त्यांच्याकडून झाले. ते म्हणजे संन्यास घेतल्यानंतर ते बळेगावी गेले व नागदेव उपाध्यांचे पुत्र बायदेव व्यास यास धर्मोपदेश करून त्यांना आचार्यांकडे आणले आणि त्यांच्या नावे संन्यास दिला. तसेच पुरुषोत्तम देवाची मुलगी कमळावसा हिलाही आणून आचार्यांच्या नावे संन्यास दिला. अशा प्रकारे तिघेही पिता पुत्र आचार्यांच्या सानिध्यात राहू लागले. पुढे कालांतराने ते शरीराने क्षीण झाले. तेव्हा आचार्य म्हणाले, दादो, तुम्ही रावस गावाला राहा. ही तुमची मुलगी तुम्हाला समर्पण करतो, ती तुमच्या सेवेत आयुष्यपर्यंत राहील. आचार्यांच्या आज्ञेवरून ते आपली पुतणी कमळावसा हिच्यासह रावस गावाला गेले. या ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध व वयोवृद्धाची सेवा कमळावसाने उत्तम प्रकारे केली, पण उपाध्य शरीराने हळूहळू क्षीण होत होते. एके दिवशी ते आजारी पडले. या आजारातच हा तपस्वी महात्मा उपाध्ये शाखेचा मूळ पुरुष सुमारे शके 1220 मध्ये आपला पार्थिव देह सोडून गेला. अंतसमयी त्यांचे वय 65 वर्षाचे होते. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण चांगदेव भट बळेगावकरांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दंडवत प्रणाम.